महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी अशा आमच्या विभागांतर्गत असलेल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिल्यांदाच मराठी चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस होतोय याची आपल्याला कल्पना आहे. एकवीस ते चोवीस एप्रिल पु ल देशपांडे अकादमीमध्ये हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिला मराठी चित्रपट महोत्सव होणार आहे. त्याचं उद्घाटन अनेक उपस्थितांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. एक मराठी चित्रपटाचं प्रदर्शन पण आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे उद्घाटनाला. या महोत्सवाचं नाव आपण बघितलं असेल, चित्रपताका असं म्हटलेलं आहे. आणि चित्रपताका म्हणजे मराठी चित्रपट चित्रपटसृष्टीचं प्रतिनिधित्व करणारा हा पताका आहे. आणि म्हणून याचा आस्वाद घेणारे सगळे प्रेक्षक, सिनेसृष्टीत योगदान करणारे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, कलाकार, तंत्रज्ञ हे सगळे या चित्रपट महोत्सवाचे भाग आहेत. जो बोधचिन्ह आपण इथे पाहिला तो लोगो तयार करताना सुद्धा आपण खूप विचार केला आणि मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून अटकेपार ही पोचणं आवश्यक आहे मराठी चित्रपट. आणि म्हणून त्या लोगोमध्ये सिनेसृष्टीच्या ढाल स्वरूपी रीळ आणि अटकेपार घेऊन जाणारा मावळा अशा पद्धतीचा हा लोगो किंवा बोधचिन्ह आहे. आणि मग हे सगळे मावळे म्हणजे आपले चित्रकर्मी, निर्माते, सर्व आम्ही सगळीच मंडळी. आणि म्हणून साता समुद्रापार मराठी सिनेमा जावा तर तो आपल्या घरातूनच, महाराष्ट्रातून, मुंबईतून त्याचं आकर्षण, प्रदर्शन, प्रचार प्रसार हा चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून चित्रपताका या नावाने महोत्सव आणि हा बोधचिन्ह घेऊन आपण हा कार्यक्रम करतो आहोत. या महोत्सवाचे संचालक श्री पुरुषोत्तम बेर्डे हे वरिष्ठ, आपण सगळे त्यांना ओळखताच, ते स्वतः पुरुषोत्तमजींनी ती जबाबदारी घेतलेली आहे. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये सलग चार दिवस चित्रपट दाखवले जातील. कला दालन, फिल्म बाजार या सगळ्यांचा प्रेक्षक अनुभव घेऊ शकतील. आणि या सगळ्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या जॉनरचे एकेचाळीस मराठी चित्रपट आपण दाखवणार आहोत. आणि एकेचाळीस मराठी चित्रपट सुद्धा पूर्ण लांबीचे चित्रपट, सामाजिक, ग्रामीण, ऐतिहासिक, पर्यावरण विषयक, स्त्री जीवनाविषयक, बाल चित्रपट, विनोदी, ॲक्शन, व्यावसायिक यशस्वी झालेले असे सगळे चित्रपट जे राष्ट्रीय स्तरावर सुद्धा गाजले आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपावर सुद्धा जाऊ जाता जाऊ शकतील असे दर्जेदार सिनेमे आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. प्राथमिकता विचार आपण गेल्या पाच वर्षात सेन्सॉर झालेल्यांचा केला आहे आणि ते कुठले दाखवायचे सिनेमे यासाठी सुद्धा तज्ज्ञांची एक समिती आपण केली, ज्यामध्ये पुरुषोत्तम बोर्डेजी स्वतः, पुरुषोत्तमजींबरोबर संतोष पाठारे, सुकन्या कुलकर्णी, समीर आठले या तज्ज्ञ मंडळींनी एकेचाळीस सिनेमे निवड केली आहे आणि ते आपण जगासमोर मांडणार आहोत. या चित्रपट महोत्सवामध्ये पाच परिसंवाद होणार आहेत, विविध विषयांवर चर्चा होणार आहे, दोन मुलाखती, दोन कार्यशाळा आणि विशेष रूपाने सिने पत्रकारांसाठी सुद्धा कार्यशाळेचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हा महोत्सव विनामूल्य आहे, पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून अव्यवस्था होऊ नये म्हणून सर्व रसिकांना विनंती आहे, आपण सगळेच या ठिकाणी आमंत्रित आहात, पण आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आणि ऑफलाईन असेल तर नाव नोंदणी करणं या इथेच पु ल देशपांडे अकादमीमध्ये हे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे आणि आवश्यक आहे. सिनेसृष्टीतील दिग्गज व्यक्तिमत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महेश मांजरेकर, सुबोध भावे, वर्षा उसगावकर, सोनाली कुलकर्णी, प्रवीण तरडे, रवी जाधव, किशोर कदम, आदिनाथ कोठारे, विजय पाटकर, अभिजित पानसे, मंगेश देसाई, विजू माने, राजेश मापुसकर, रोहन मापुसकर, केदार शिंदे, कौशल इनामदार, राजेश देशपांडे, निर्मिती सावंत, श्रीरंग गोडबोले, चंद्रकांत कुलकर्णी, कुमार सोनी, दिग्पाल लांजेकर, सूर्योदय गोडबोले, वरुण नार्वेकर अशा आणि अन्य कलाकार, चित्रपटसृष्टीतील चित्रकर्मी, पत्रकार, संवादक, वाहिन्यांचे प्रमुख, निर्माते, ओ टी टी प्लॅटफॉर्म आणि यावेळेला <clears throat> मुंबई आणि राज्यात ज्यांची एस्टॅब्लिशमेंट आहे अशा विविध देशांच्या काउन्सिलेटला, अँबॅसेडरना सुद्धा आपण या ठिकाणी बोलवणार आहोत. समारोपाच्या सत्राकरता सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे असतील, अन्य नावं जशी ठरतील तशी आपल्याला सांगितली जातील. आणि त्यामुळे अतिशय आनंद आम्हाला आहे की या मराठी मनाचा, मराठी सृष्टीचा, मराठी चित्रपट सृष्टीचा आवाज जगभर नेण्याची पहिलं पाऊल हे आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव एकवीस ते चोवीसला आहे. आपण सगळ्यांनाही त्याचं निमंत्रण मी आज देतो. धन्यवाद. काय पहिलं पाऊल आहे आणि त्यामुळे आम्ही तिथे मुद्दामून आंतरराष्ट्रीय दर्जाचा असं म्हटलं आहे, कारण आंतरराष्ट्रीय सिनेमा व फिल्म फेस्टिवल करायला आदान प्रदानाची खूप आवश्यकता आहे. त्यामध्ये काही निकष, त्याचा काही प्रोफॉर्मा, तो सगळा आपण फॉलो करतोय. म्हणजे कुठल्याही आंतरराष्ट्रीय चित्रपटात गेल्यावर परिसंवाद, चर्चा, फिल्म बाजार, इंटरॅक्शन, गेटिंग कनेक्टेड, एकमेकाला वेगवेगळ्या चित्रपटसृष्टीत काम करणारी मंडळी, काही ठिकाणी निर्माता, निर्देशक, गुंतवणूकदार, या सगळ्यांचं आपण एकत्रीकरण करतोय. त्याला अपस्केल करायचं आहे, त्यामुळे हा पहिलं पाऊल आहे. म्हणून आता एम्बेसीपर्यंत आपण हा नेतो आहोत. आता या वर्षीपासून आपले सिनेमे आपण विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात घेऊन जाऊ आणि तिथले सुद्धा आपण इथे दाखवणं याचा एक एस ओ पी बनवू. इथे तीन जागा आहेत, एक मोठं आपलं जे नाट्यगृह आहे आणि दोन त्या ठिकाणी मिनी थिएटर्स आहेत. मला वाटतं सिनेमा बनवणारे निर्माते, निर्देशक, पटकथाकार त्यांची सर्वस्वी जबाबदारी राहील आणि सेन्सॉर बोर्ड जे आहे ते आपलं काम करेल की. आज आमच्याकडे सेन्सॉरिंग ऑथॉरिटी नाही, सिनेमाचं सेन्सॉरिंग जे करतात ते त्याच्याबद्दल लक्ष देतील अशी आपण अपेक्षा धरूया. मला सांगायला आनंद वाटतो की सांस्कृतिक विभागातर्फे शंभर दिवस पूर्ण होतील, पण या शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी आपण जवळजवळ एकशे सत्तर कार्यक्रम केलेले आहेत. कुठे कार्यशाळा, प्रयोगशाळा, अगदी लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती यांचे महोत्सव, सिनेसृष्टी, नाट्यसृष्टी यात जे आता आपल्यात नाही राहिले पण ज्यांची जन्मशताब्दी आहे असे सोहळे, असे आपण जवळजवळ एकशे सत्तरच्या वर कार्यक्रम करू शकलो आहोत. आणि आर्थिक वर्ष आता मार्चपासून सुरू झालं तर एप्रिल ते पुढचा एप्रिल या एक वर्षामध्ये जवळजवळ बाराशे कार्यक्रम राज्यभर आपण करणार आहोत.
अजून दोन गोष्टी मला आपल्याला सांगायच्या आहेत. ते म्हणजे एक निमंत्रण आपल्या माध्यमातून मी देतोय. आपण या पु ल देशपांडे अकादमीमध्ये आता आप आहोत. याची बांधणी, पुनर्बांधणी अतिशय उत्तम त्या ठिकाणी आपण केलेली आहे. इथे एक विशिष्ट दालन ठरवून आपण केलं, ज्यामध्ये ध्वनी चित्रमुद्रणासाठी three sixty degree chroma studio अतिशय उत्तम दर्जेदार असा केलेला आहे. त्यालाच लागून ध्वनी मुद्रणासाठी एक सुसज्ज स्टुडिओ केलेला आहे. त्यालाच लागून एडिटिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी, संकलनासाठी पाच अद्ययावत सूट्स म्हणजे कक्ष, चेंजिंग रूम, बाकीची व्यवस्था, त्यालाच लागून दृकश्राव्य माध्यमांशी संबंधित अभ्यासकांसाठी एक दालन केलं आहे आणि एक प्रिव्ह्यू कक्ष केला आहे. अशी व्यवस्था मुंबईत एकाच ठिकाणी इतकी सुंदर मला वाटतं कधी क्वचितच कुठे असेल. तर या सगळ्या संकुलाचं, संकुल म्हणण्यापेक्षा या दालनाचं, ज्याला आपण दृक श्राव्य दालन असं म्हणतोय, त्याचं उद्या उद्घाटन आणि नामकरण हे आपण करणार आहोत. आणि ते सुद्धा आपण सर्वसंमतीने ठरवलं आहे की ज्यांनी यामध्ये अतिशय मोलाचं काम केलं, गीत संगीत या सगळ्या बाबतीत, असे स्वरगंधर्व सुधीर फडके यांच्या नावाने स्वरगंधर्व सुधीर फडके दृकश्राव्य दालन उद्या अकरा वाजता त्याचं उद्घाटन श्रीधरजी फडके यांच्या हस्ते आपण करणार आहोत. आपण सगळे निमंत्रित आहात. त्या निमित्ताने एक कार्यक्रम बाबूजींच्या गीतांचा मिनी थिएटरमध्ये होणार आहे. तो विनामूल्य आहे. सगळे रसिक आणि आपण सगळेही त्याला उद्या अकरा वाजता निमंत्रित आहात. बरोबरीने साठावा पुरस्कार सोहळा पंचवीस एप्रिलला आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचे निमंत्रण आणि सगळी माहिती आपण आपल्याला ती पुरवली जाईल. मला असं वाटतं की कायद्याचं राज्य आहे आणि जे कायद्यात आहे तीच आमची भूमिका आहे. आपल्याला माहिती असेल की मागे जेव्हा हा विषय, त्याचं नाव मला आठवत नाही, कांदे पोहे का काहीतरी त्या निमित्ताने झाला होता, त्यावेळेला मी स्वतः निर्देश दिले आहेत मंडळाला याची चौकशी करावी आणि याच्याबद्दलची कार्यपद्धती काय असेल याची स्पष्टता द्यावी. तो रिपोर्ट काही दिवसात माझ्यासमोर येईल, मग आपल्याला त्याच्याबद्दल अवगत करावं असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आणि त्याचे प्रयत्न नावं ठरली का आम्ही सांगू, पण हा विचार आम्ही केलेला आहे. त्यामुळे हिंदी सिनेसृष्टी असेल, अगदी निर्मात्यांना, निर्माते सुद्धा त्यांना हे वाटावं की बा इथे इन्व्हेस्ट केलं पाहिजे, अशा पद्धतीच्याही परिसंवादातल्या चर्चांमधला काही लोकांना आम्ही बोलावलं आहे.